नमस्कार मी कोमल न्यूज 24 फोर मध्ये आपलं स्वागत कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर भागात किरकोळ कारणावरून बुधवारी रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे या दरम्यान दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्यानं जमावानं पोलीस वाहनावर दगडफेक केली नंतर काही क्षणात पोलिसांचा मोठा फौज फाटा घटनास्थळी दाखल झाल्यानं परिस्थितीवर नियंत्रण मिळवता मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करून परिसर शांत केला या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादीच्या विविध कलमांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही बाजूचे सोळा आरोपी ताब्यात आहेत घटनेचं गांभीर्य ओळखून शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी रात्री उशिरा भेट दिली असून परिसरात कडेकोट बंदोबस्त तो तैनात केला आहे यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार पोलीस उपनिरीक्षक आणि तान गलांडे हे आपल्या फौज फाट्यासोबत रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी तळ ठोकून होते दोन्ही गटात विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असल्यानं मोठा जमाव रात्री उशिरा पोलीस ठाण्यावर जमा झाला होता झालेला दगड फेकीत अनेक जण जखमी झाले आहेत तसंच पोलीस कॉन्स्टेबल भांगरे आणि सुंबे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात विवेक राजेंद्र आवाड राहणार निमगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत असं म्हटलंय की चोवीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजता ते आणि त्यांचं कुटुंब त्यांच्या मारुती सुजुकी कंपनीची ब्रेजा कारमधून निमगाव इथं त्यांच्या घरी जात असताना मोहिनी राजनगर इथं खंडोबा मंदिराच्या जवळ पोहोचले असताना गुन्ह्यातील आरोपी अरुण बाजीराव जोशी राजेंद्र बाजीराव जोशी शुभम राजेंद्र जोशी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांची गाडी अडवून तू इकडून कसा काय आला हा रस्ता तुझ्या बापाचा आहे का असं म्हणून क्रिकेटचा स्टंप आणि लोखंडी रॉड न फिर्यादी आणि त्याच्या सोबत असलेला पुतण्या सिद्धू आई हिराबाई बहीण आरती आणि योगिता पाटणकर अशांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केली आणि फिर्यादीच्या आईच्या गळ्यातील एक तोळे वजनाचे सोन्याचे हे मयूर संजय सुपेकर तोडून फिर्यादीला सोडवण्यासाठी आलेला त्यांचा भाऊ सुजय कैलास आव्हाड अविनाश नामदेव गीते गौरव मोरे संदीप विनायक आव्हाड असं सोडवण्यासाठी आले असताना सूरज कैलास आव्हाड यास अरुण जोशी यानं जिवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्याच्या हातातील क्रिकेटच्या स्टंप न कपाळावर मारून जखमी केलं तसंच गौरव मोरे यास देखील जोशी यानं जिवे ठार मारण्याच्या उद्देशानं लोखंडी रॉड त्याच्या नाकावर तसंच डोक्यावर मारून जखमी केलं आणि अविनाश गीते यास राजेंद्र जोशी यानं क्रिकेटच्या स्टंप न मारून जखमी केलं तसंच अक्षय मीनानाथ आंग्रे यानं गळ्यात असलेली एक तोळे वजनाची सोन्याची चेन हिसकावून घेऊन फिर्यादी यांना जिवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबावर दगडफेक करून शिवीगाळ दमदाटी करून ठार मारण्याची धमकी दिली अशी फिर्याद दिल्यानं आरोपी अरुण बाजीराव जोशी राजेंद्र बाजीराव जोशी शुभम राजेंद्र जोशी मयूर संजय सुपेकर अजय छगुराव सुपेकर अजिंक्य गणेश काकडे निलेश बापूराव काकडे राहुल सतीश काकडे संजय उर्फ सुपे कर, उर्फ सुपेकर भैया अनिल पिंटू गंगावणे विजय छबू सुपेकर उमेश साईनाथ गोरडे गोरख विलास सुपेकर दर्शन संजय पवार अभय राजेंद्र पवार प्रतीक राजेंद्र धुमाळ अनिल दत्तू सुपेकर सतीश बाबुराव काकडे ओमकार नाना गोरडे बाळू वीरनाथ गोरडे अक्षय मीनानाथ आंग्रे आणि इतर पंधरा ते वीस लोक सर्व राहणार कोपरगाव यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय न्याय कलम एकशे नऊ कलमांवये गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणी पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे करीत आहेत त्यानंतर दुसऱ्या बाजूने फिर्याद दाखल करण्यात आली असून यामध्ये सुनील योगेश गोर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की बुधवारी रात्री अकराच्या सुमारास मोनिते आणि आणि त्यांची आई कल्पनाचे अर्जुन तरुण मंडळ यांचा नवरात्री उत्सवाचा दांडियाचा कार्यक्रम असल्यानं सोनू आव्हाड शुभम आढावा आणि सागर पंढोरे तिथं थांबलेले असताना चार चाकी वाहनात येऊन फिर्यादी त्यांच्या आईला कट लागल्याचं कारणावरून गैरकायद्याची मंडळी जमवून तुमचं आज कामच करतो असं म्हणून फिर्यादीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीवर आणि त्याची आई आणि साक्षीदार त्यांच्यावर दगडफेक करून हल्ला करून धक्काबुक्की आणि शिवीगाळ दमदाटी केली आहे तसंच इतर आरोपी यांनी लाकडी दांडे आणि लोखंडी रॉड या हत्यारानं मारहाण करून जिवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यावर दगडफेक केली आहे मारहाणीत फिर्यादी वनिता नारायण गोरडे हिची आरोपी सोनू कैलास आव्हाड यानं बारा ग्राम वजनाची सोन्याची चैन तोडून नेली आहे आणि मारहाणीत शिबिगाळ दमदाटी करून जिवे ठार मारण्याची धमकी दिली आहे या प्रकरणी आरोपी सोनू कैलास आव्हाड शुभम आढाव सागर पंडोरे अनिल उर्फ कालू अप्पा विनायक आव्हाड अनुप उर्फ आण विनायक आव्हाड रोहित माळी अवधूत शिंदे कैलास आव्हाड विनायक आव्हाड दत्तू पंढोरे किरण आव्हाड अविनाश गीते मोहन चव्हाण गणेश चव्हाण नितीन घुगे सचिन साहेबराव घुगे सागर संजय मोरे संदीप माधवराव देवरे सचिन हसराज आडाव श्याम नारायण झुरळे प्रवीण दत्तू पंढोरे नितीन आमरे आणि इतर सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सातशे भारतीय न्याय संहितेचा कलम एकशे सोबतच विविध कलमांना समन्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप सोने करीत आहेत काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर येथे एक पावणे अकरा ते पावणे बारा या ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती त्या गाडीवरून धक्का लागला या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे तर त्या दोन्ही फिर्यादी झालेल्या आहेत त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे दगडफेक रायटिंग असे बरेचसे शिक्षण त्यात लागलेले आहेत दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एकवीस बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत पण ते तिथं उपस्थित होते अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे ज्याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची माहिती कर्मचारी जखमी आहेत हा याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी दोन कर्मचारी जखमी आहेत एक आहेत ते ऍडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत सर कायदा व परिस्थिती आपण पाहता म्हणजे कायदा व सुवस्थेचा प्रश्न काळ निर्माण झालेला आहे नियमांच्या अनेक ठिकाणी पायी म्हणजे होत चित्र पाहायला तर तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते तर या अनुषंगानं आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत आपार पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे धन्यवाद